घासाघीस करून 5-10 रुपये वाचवण्याचा प्रयत्न तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं लाखो रुपयांचं नुकसान करू शकतो. लक्षात घ्या, स्केअरसिटी व्हर्सेस अबंडन्स माइंडसेट खूप महत्वाचा असतो. अबंडन्स म्हणजे तुमच्याकडे पैसे आल्यानंतरच अबंडन्सचा माइंडसेट येईल असं नाही. मी तुम्हाला या ठिकाणी एक स्टोरी सांगेल. राम आणि श्याम नावाचे दोन मँगो सेलर एकाच जागेवर हातगाडी घेऊन ते आंबे विक्री करायचे. त्यातला राम जो आहे, गेल्याबरोबर ते हातगाडीवरचे डाग पडलेले, तुटलेले किंवा जे पडलेले आंबे ते बाजूला काढायचा आणि म्हणायचा की हे आंबे वाया जाण्याच्या ऐवजी माझे कुटुंबीय खातील. आणि जो श्याम आहे तो त्या हातगाडीवरचे सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे 5 आंबे काढून ठेवायचा आणि म्हणायचा, मी जगातलं सगळ्यात चांगला आंबा माझ्या कुटुंबियांना खाऊ घालणार आहे. सो या माइंडसेट मधला फरक तुम्ही बघा. ज्या ज्या वेळेस तुम्ही 2 रुपये 5 रुपये वाचवण्यासाठी घासाघीस करता, भाव करता, आपल्या मनामधनं एक प्रकारची फ्रिक्वेन्सी, ज्याला आपण स्केअरसिटीची फ्रिक्वेन्सी म्हणतो, ती ब्रह्मांडामध्ये आपण पर्क्युलेट करतो, कम्युनिकेट करतो आणि ब्रह्मांडाचं काम आहे तथास्तु म्हणणं. सो त्याच प्रकारच्या परिस्थितीमध्ये, त्याच प्रकारच्या आर्थिक स्थितीमध्ये आपण राहू याची खूप जास्त शक्यता आहे. आणि जर राम आणि श्यामचं उदाहरण घेतलं तर 100% पुढच्या येणाऱ्या काळामध्ये श्याम याने संपत्ती पण निर्माण केली असेल आणि त्याच्या भविष्यामध्ये त्यांनी साधारणतः पैसा देखील जास्त कमवला असेल कम्पेअर टू राम.